ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
भाजपाचे युवा नेते व भावी नगरसेवक स्वप्निल दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात शेकडो नागरिकांनी रक्तदान करून समाजासाठी आपले योगदान नोंदवले. या विशेष उपक्रमात प्रत्येक रक्तदात्यास 11 किलो साखरेचे वाटप करण्यात आले. रक्तदानासोबतच विविध समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये आरोग्य जनजागृती, पर्यावरण संवर्धनाबाबत माहिती तसेच सामाजिक बांधिलकी जोपासणारे संदेश देण्यात आले. स्वप्निल दळवी यांनी या प्रसंगी सांगितले की समाजसेवा हीच खरी राजकारणाची दिशा आहे. रक्तदानासारख्या उपक्रमांमुळे समाजात एकमेकांबद्दलची जिव्हाळा आणि जबाबदारी वाढते. माझा वाढदिवस नागरिकांच्या सेवेसाठी आणि जनहिताच्या कार्यासाठी साजरा व्हावा हीच खरी समाधानाची बाब आहे. या कार्यक्रमास अनेक मान्यवर, भाजप पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भविष्यात ते अशाच उपक्रमांद्वारे समाजहितासाठी काम करत राहण्याचा संकल्प स्वप्निल दळवी यांनी व्यक्त केला.
स्वप्निल दळवी. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. गेले कित्येक वर्ष दरवर्षी रक्तदान शिबिर वाढदिवसानिमित्त आपण आयोजन केलेलं असतं. वर्षभरात पण वेगवेगळे उपक्रम चालू असतात. यावर्षी पण आपण दर नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे रक्तदान शिबिर ठेवले आहे. येणारा गणेशोत्सव मनात घेऊन आपण 11 किलो साखर प्रत्येक रक्तदात्याला भेट ठेवलेली आहे. गणपतीच्या काळामध्ये मोदक असो, पुरणपोळी असो किंवा फराळाचा असो, यासाठी लागणारी वस्तू म्हणजे साखर आहे. तर मी त्या संकल्पनेतून यावर्षी रक्तदात्याला प्रत्येकाला 11 किलो साखर ठेवलेली आहे. त्या उद्देशाने सामाजिक काम करत नाही. जर
नाही, उद्देश काय असतो निवडणूक सामाजिक क्षेत्रात काम करत असताना, राजकीय जीवनात कार्यरत असताना प्रत्येकाला काही ना काही अपेक्षा असतात. तसं तुम्हाला वाटतं का लोकांच्या?
बाप्पाच्या कृपेने जर चान्स भेटला तर 100% यश मिळवायचा प्रयत्न 100% करणार. पुणेकरांना आव्हान करू की आता भरपूर प्रमाणात पेठे एरियामध्ये खूप गर्दी होती, खूप हे होते, तर प्रत्येकाने आपली काळजी घेतली पाहिजे आणि पुणे शहर आपल्या स्वच्छतेमध्ये एक नंबर कसं येईल याकडे दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे. सगळ्यांनी रक्तदान केलं पाहिजे यासाठी मी सगळ्यांना आव्हान करतो, कारण रक्तदान मी करण्याचा हेतू एकच आहे. गेले कित्येक वर्ष आम्ही ससून हॉस्पिटलमधल्या थॅलेसेमिया वॉर्डसाठी खास हा उपक्रम असतो. जी मुलं फक्त 15 दिवसच आयुष्य जगतात, 15 दिवसानंतर त्यांना कंपल्सरी रक्त भरायची वेळ येते, त्यावेळेस रक्त खूप कमी पडतं. अशा मुलांसाठीच आपण रक्तदानाचा कार्यक्रम घेतो. दर महिन्याला ज्यांचं आयुष्य असं आहे की त्यांना रक्त भरल्याशिवाय त्यांचं जीवन जगू शकत नाही, अशा मुलांसाठी आपला हा सगळा म्हणजे हा जो कित्येक वर्ष घाट चालू आहे त्यासाठी रक्तदानाला लोकांनी बाहेर पडलं पाहिजे. कदाचित आपल्यामुळं एक जीव वाचतो हे लोकांना माहिती नाही, परंतु हे मनावरती सगळ्यांचं रुजलं पाहिजे की जर आपल्या रक्तदानामध्ये एखाद्याचं 15 दिवस आयुष्य वाढणार असेल तर प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे.
नमस्कार, करू सुरू. नमस्कार, मी विक्रांत मोहिते, सेवा मित्र मंडळाचा एक कार्यकर्ता आहे. मंडळाच्या माध्यमातून काम करतच असतो, त्याच्यामुळे जय गणेश व्यासपीठाच्या माध्यमातून स्वप्नील भाऊंची ओळख झाली. स्वप्नील भाऊंची ओळख झाल्यानंतर त्यांचं रक्तातलं जे मोठं काम आहे, म्हणजे रक्तदान असो, रक्तदान शिबिर असो, आणि प्रत्येकाला त्याच्या त्या अडीअडचणीला धावून जाणारी मदत, ते मला एकच नाव आठवतं की स्वप्नील भाऊ. स्वप्नील भाऊंना फोन केला, काय झालं, कुठलं काम असेल की लगेच स्वप्नील भाऊंकडनं होतं. आणि स्वप्नील भाऊंचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे स्वप्नील भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
त्यांनी जो उपक्रम सांगितला, रक्तदान का घेतलं केलं पाहिजे, कसं वाटतं?
थॅलेसेमियाबरोबर त्यांच्या त्या कार्यक्रमात आम्ही आहे, त्यांनी हा कार्यक्रम सुचवला. जय गणेश व्यासपीठाच्या माध्यमातून साधारण 15 मंडळ एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम सुरू केला की प्रत्येक मंडळातनं एक कार्यकर्ता दर महिन्याला जाऊन तिथे रक्तदान करेल, असा तो उपक्रम आम्ही सुरू केला आणि तो अजून चालू आहे आणि तो स्वप्नील भाऊंच्या माध्यमातून चालू झाला.
काय वाटतं राजकीय?
स्वप्नील भाऊंना जर पक्षांनी संधी दिली तर 100% आम्ही सगळे बरोबर आहोत.
आपले जे मेडिकल कॅम्प आहे त्याचं नाव सांगा म्हणजे.
आपल्या ब्लड बँकचं नाव रेड प्लस ब्लड बँक भोसरी आहे.
मोठे
भोसरीमध्ये आहे आपली ब्लड बँक.
काय वर्षभर तुमचे काय उपक्रम असतात?
वर्षभर आपले कॅम्प असतात.
कॅम्प असतात, विविध कॅम्प असतात.
हो, विविध कॅम्प.
साधारण या कॅम्पात किती आतापर्यंत रक्त संकलन केलं
ह्या भागामध्ये का ह्या आतापर्यंत 50 बॅग झाल्या आहेत.
आत्ता शिबिरात?
क्लोज होईपर्यंत 150-200 होतील. आमच्या रेड प्लस ब्लड बँकतर्फे स्वप्नील भाऊ दळवी यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी शिरीष मोहिते. आज स्वप्नील दळवींचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने जे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे, ह्या रक्तदान शिबिरामध्ये एक वेगळं वस्तू त्यांनी ठेवलेली आहे. कारण इतर वेगळ्या वेगळ्या वस्तू असतात, पण ह्या सणाला लागणारी वस्तू जी साखर आहे, 11 किलो साखर प्रत्येक रक्तदात्याला देत आहेत. रक्तदानाबरोबर एक घरापर्यंत त्याच्या ही चळवळ त्या निमित्ताने पोहोचणार आहे. कारण वस्तू ही घरापर्यंत जात नसती, पण ही साखर नक्कीच घरापर्यंत जाणार आहे आणि घरातले कुटुंबीय त्या निमित्ताने भविष्यात हे सहभागी होतील. रक्तदानाची चळवळ जी आहे हे वाढवण्याचा मोठं काम या निमित्ताने केलं असं मला वाटतं. स्वप्नील दळवी एक गणपतीच्या उत्सवात सक्रिय असतात, सामाजिक कामात सक्रिय असतात. त्यांच्या पुढच्या राजकीय आणि सामाजिक ह्याला माझ्या हार्दिक शुभेच्छा.
ओळख सांगा.
नमस्कार, मी संदीप लचके. आज स्वप्नील दळवीचा वाढदिवस, एक सामाजिक कार्यकर्त्याचा वाढदिवस कसा करावा हे एक उदाहरण स्वप्नील दळवींनी या ठिकाणी राष्ट्रीय साततोटे हौद मंडळ मध्ये दिलेलं आहे. रक्तदान बरेच मुलं करतात, बरेच कार्यकर्ते करतात, पण काहीतरी नाविन्य त्याच्यामध्ये आणायचं काम हे स्वप्निल दळवींनी केलेलं आहे. आत्ताच सांगितलेलं आमचे मार्गदर्शक शिरीष मोहिते यांनी की रक्तदानामध्ये भेट प्रत्येक काही ना काहीतरी वस्तू दिल्या जातात. कोण गॉगल देतो, कोण हेल्मेट देतं, कोण पेनड्राईव्ह देतं. तर अशा पद्धतीने साखरेचं जे एक वस्तू भेट दिलेली आहे ती नक्कीच घरापर्यंत जाऊन सर्व घरातल्यांना त्याचा एक आनंद मिळेल, गोड. आणि स्वप्निल दळवीला या निमित्ताने मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी किशोर सुपेकर. आज स्वप्नील भाऊ दळवी यांचा वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर राबवलं आहे. त्याच्यामध्ये सोबत एक आपली घरासाठी लागणारी, म्हणजे आता गणपती बाप्पाचं आगमन होतं आहे, त्यासाठी प्रसादासाठी लागणारी मुख्य म्हणजे साखर. त्या साखरेचं सगळ्यांना प्रसाद बनवून सगळ्यांचं तोंड गोड हवी अशी.
चंद्र जगताप, स्वप्नील दळवी माझे मोठे भाऊ आहेत. ते वर्षानुवर्ष त्यांच्या बड्डेनिमित्त सामाजिक कार्य करत असतात. त्या त्या निमित्ताने त्यांच्या बड्डेच्या सामाजिक कार्यात रक्तदान शिबिरात उपस्थित राहून मी सुद्धा रक्तदान केलेलं आहे.
माझं नाव श्रीप्रसाद ललगुणकर.
कितव्यांदा रक्तदान करता?
मी हे तिसऱ्या चौथ्यांदा करतोय.
काय आव्हान करणार, जसं तुम्ही रक्तदान केलं, इतरांना काय आव्हान करणार?
इतरांना पण हेच सांगेल की तुम्ही पण पुढे या आणि रक्तदान करा. It's a great opportunity to donate the blood for this social, so.
जे सोशल वर्कर असतात ते रक्तदान म्हणजे या वाढदिवसानिमित्त घेतात, काय वाटतं तुम्हाला?
हां, नाही, हा खूप चांगला उपक्रम आहे आणि मी ह्याला प्रोत्साहन करेल की सर्वांनी पुढे येऊन हे रक्तदान केलं पाहिजे. त्यानिमित्तानं तरी ॲटलिस्ट चान्स मिळतो, तर तो ग्रॅब केला पाहिजे.
रक्तदान करतात,
मी आता सेकंड टाईम करतो आहे. दरवर्षीप्रमाणे त्यांचं रक्तदान शिबिर असतं स्वप्नील भाऊंचं. तर यंदाच्या वर्षी पण मी त्यांना आता ॲड झालो आहे परत यावर्षी.
काय आव्हान करणार लोकांना?
लोकांना आवाहन करेन की सर्वांनी रक्तदान करा. सामाजिक दृष्टीने पण ते महत्त्वाचं आहे आणि रक्ताचा तुटवडा भरपूर प्रमाणात जाणवतो, त्या हिशोबाने द्यायला पाहिजे सर्वांनीच.
रक्तदान श्रेष्ठ दान नाही आहे.
हो, रक्तदान हे श्रेष्ठदान आहेच, त्यात काय अवघडच नाही.
तर स्वप्नील दळवी यांना वाढदिवसाच्या पहिल्या प्रथम शुभेच्छा. ते सामाजिक काम खूप चांगल्या प्रकारे करतात. त्यांनी आत्ताच एक पॅरलेस झालेल्या वेटर होता, तर त्याला एक आश्रमामध्ये दाखल केलं. त्यासाठी त्यांनी खूप सहकार्य केलं आम्हाला. म्हणजे त्याच्या घरचं कुणी नव्हतं, तर आम्ही त्यांना दापोडीमध्ये जाऊन आत्ता जमा करून आलो परवादिवशी तिथे आणि त्याच्यामुळे ते शक्य झाले. तर त्याच्यामुळे त्याचे खूप खूप आभार.
सुशांत करडे.
रक्तदान किती वेळा करतात?
मी वयाच्या 15 वर्षापासून रक्तदान करतो आहे. आत्ता माझं वय 38 आहे.
किती वेळ?
हो, 15 वर्षापासून मी रक्तदान करतो.
काय वाटतं की स्वप्नील दादा
स्वप्नील दादांचा उपक्रम हा खूप चांगला आहे. दरवर्षी चांगला उपक्रम राबवतात आणि त्यांनी असंच याच्यामध्ये प्रगती करावी आणि त्यांच्या हस्तून अशीच सेवा घडावी, हीच गणराया चरणी प्रार्थना.
येणाऱ्या काळात निवडणुका पण आहेत
येणाऱ्या काळात निवडणुका आणि जर आम्हाला खात्री आहे की जर स्वप्नील दादांना एखादा चान्स मिळाला तर ते त्याचं नक्की संधीचं सोनं करतील.
आणि त्यासोबत ते साखर वाटप करतात, काय मत?
त्यांचं तोंडच गोड आहे, साखर वाटणारच आहेत ते सगळीकडे. प्रत्येकाच्या घरी साखर जाणारच आहे त्यांच्या मार्फत.